आता ते योग्य आहे की अयोग्य आहे ते महाराष्ट्राची जनता ठरवेल. आणि ते मुंबईला जात आहेत आणि ते कशासाठी जात आहेत, काय जात आहेत ते सांगतायत. आणि ते जे आहेत त्या संदर्भामध्ये बोलणे करणारे आमचे मंत्री, मुख्यमंत्री ते त्या बाबतीमध्ये निर्णय घेतील.
अ, सर, एक अशी अशी माहिती पुढे आलेली आहे की अंतरवाली सराटीमध्ये कुणबीची नोंदच सापडलेली नाही एक, आणि दुसरं तेरा तारखेला तुमची सभा बीडमध्ये होती, तर जरांगे पाटलांनी तुमच्यावर टीका केलेली आहे अ, खालच्या पातळीवर किंवा
नाही, पण तुम्ही तुम्ही
काय टीका केले?
तुम्हाला वेड लागले असं त्यांनी काल ह्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आणि अंतरवाली सराटीमध्ये कुणबीची नोंदच सापडलेली नाही.
हो, मला वेळ लागलेलाच आहे ना. ओबीसी साठी काम करण्याचा वेळ मला गेली पस्तीस वर्ष लागलेला आहे. आहे ते खरं आहे.
अंतरवाली सराटीमध्ये सर
ओबीसी साठी, मागासवर्गीयांसाठी, फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाण्यासाठी ते वेळ लागलेला आहे मला. आता काय करणार, ते आता शेवटच्या श्वासापर्यंत जाणार नाहीये.
अ, सात
अ, सर.
नाही सात.
हे आज मी वर्तमानपत्रात वाचलं आहे की कोण म्हणतोय की पंधरा दिवसात करणार. एका वर्तमानपत्राने सांगितलं की पुण्यात आम्ही दोन दिवसात करणार. मला आनंद आहे, ते करा. पण म्हणूनच माझं म्हणणं आहे, जर दोन दिवसात आणि पंधरा दिवसामध्ये हे सगळं सर्वेक्षण होत आहे तर आणखीन दोन महिने घ्या आणि सर्व जातीगणना करून टाका ना. आमचं तर म्हणणं हेच आहे, सगळ्यांचाच करा जातीगणना. जी जन जनगणना जाती जनगणना जी आहे बिहारमध्ये केली, तुम्ही हे जर दोन दिवसात आणि पंधरा दिवसामध्ये आटपत असाल तर दोन महिन्यामध्ये तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये सर्वच जातींची जनगणना निश्चितपणे होईल. सहा तारखेला पंढरपूरला, आज तीन तारखेला इथे, नंतर ताबडतोब आता मी संगमनेरला एक ओबीसीचं कोणी कार्यालय उघडत आहे, त्याचं उद्घाटन आहे. आणि नाशिकला जो काही कार्यक्रम आहे ते आटपून पुन्हा येणार. आणि सहा तारखेला पंढरपूरला ओबीसी एल्गारचा मेळावा आहे. सात तारखेच्या बाबतीमध्ये खरं म्हणजे मी काही तारीख दिलेली नव्हती आणि विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक नेता असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मोठा कार्यक्रम सात तारखेला मुंबईमध्ये आहे, त्यामुळे त्या कार्यक्रमाला तिथे राहणं मला आवश्यक वाटतं. त्याच्यामुळे नांदेडला काही मी जाऊ शकणार नाही. पण इतर जे आमचे काही नेते आहेत ते ती रॅली पूर्ण करतील. तेरा तारखेला जे आहे तिथे जिथे आता अनेक आमचे मेळावे झाले, सुभाष राऊत तिथे आमच्या समता परिषदेचे आहेत, सत्यम मुंडे जालन्याचे आहेत, इतर सुद्धा अनेक कार्यकर्ते आहेत वेगवेगळ्या समाजाचे, तर तेरा तारखेला मी बीडला आणि त्याने परत पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे यांना सुद्धा विनंती ते करतायत, जास्तीत जास्त जे चांग लोक तिथे येतील अशा प्रयत्न राहील. कारण बीडला जे आहे जे झालं ते अतिशय भयानक झालेलं आहे, त्यामुळे तिथे मिटिंग रॅली होणं आवश्यक आहे असं मला वाटतं आणि त्यामुळे तिथे मी जाणार आहे.